हाय, हॅलो, नमस्कार. S M creation Marathi YouTube channel तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण एक नवीन कथा घेऊन आलेलो आहे. कथा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. चला तर आपण स्टार्ट करूया. एका गावामध्ये एक साधू राहत होते. हे साधू जेव्हा जेव्हा नाचायचे तेव्हा तेव्हा पाऊस पडायचा. गावकरीसुद्धा साधूवर खूप खुश झाले होते. जेव्हाही गावकऱ्यांना पाऊस पडावा असे वाटत होते तेव्हा जाऊन साधूला नाचायला सांगायचे आणि ना आणि साधू नाचताना पाऊस पाडायचाच. ही काही कमाल. एके दिवशी त्या गावामध्ये चार तरुण आले. गावकऱ्यां गावकऱ्यांनी या तरुणांना चमत्कारी साधूविषयी सांगितले. त्या मुलांना यावर विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर गावकरी त्या मुलांना घेऊन साधूकडे गेले. साधूसमोरही मुलांनी हे अशक्य असल्याचे सांगितले. मुले म्हणाली, आम्ही नाच आम्ही नाचतो आता, आमच्या नाचण्याही पाऊस पडेल का? मुलांनी एक एक करून नाचण्यास सुरुवात केली. पहिला मुलगा दहा मिनिट नाचला, परंतु पाऊस पडला नाही. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला, तरीही पाऊस नाही पडला. दुसरा मुलगा अर्धा तास नाचला तरी पाऊस पडला नाही. अशा प्रकारे इतर दोन मुलेही ना नाचले, परंतु पाऊस पडला नाही. आता साधू साधू नाचू लागले. दोन तास झाले तरीही पाऊस पडला नाही. अशा प्रकारे साधू नाचत नाचत संध्याकाळ झाली आणि अचानक पाऊस गरजू लागला आणि थोड्या वेळाने पाऊससुद्धा पडू लागला. हे पाहून सगळे आश्चर्यचकित झाले. आत्ता नाचू लागलेले, परंतु दोन तास झाले तरी पाऊस पडला नाही आणि आत्ता नाच साधू नाचायला लागले की लगेच संध्याकाळी पाऊस पडला. अचानक ढग गरजू लागले, सं थोड्याच वेळात पाऊस पडू लागला. हे पाहून मुलेसुद्धा अचंबित झाले. मुलांनी या चमत्कारामागचे कारण विचारल्यानंतर साधूने सांगितले की एकतर गावकऱ्यांचा माझ्यावर अतूट विश्वास आहे आणि माझा माझ्या देवावर विश्वास आहे. दुसरे कारण, पाऊस पडत नाही तोपर्यंत मी नाचत राहतो. मग कितीही उशीर झाला तरी मी थांबत नाही, नाचतच राहतो, असे साधूंनी त्या मुलांना सांगितले. पण मुलांना आश्चर्यच वाटलं, असं कसं होऊ शकतं? आम्ही तर थोडंसं नाचलो, एवढा अर्धा तास नाचलो तर आम्ही खूप थकलो, हो साधू थकत का नाही? पण साधू म्हणले की नाही, माझा माझ्या देवावर विश्वास आहे आणि गावकऱ्यांचा सुद्धा माझ्या विश्वास आहे, त्याच्यामुळे मी ना जोवर पाऊस पडत नाही तोवर नाचतो. तसं तुम्ही नाही केलं, तुम्ही मध्येच थांबला.
नंतर ना ते म्हणतात की कसं काय तुम्ही मॅनेज केलं? जेव्हा तुम्ही एखादे नवीन काम सुरू करता तेव्हा अनेक वेळा अपयश पदरी पडते. त्या अपयशामुळे तुम्ही काम करण्यास प्रयत्न बंद करता. याउलट काही लोक यश प्राप्त होत नाही तोपर्यंत प्रयत्न करतात. अपयशाला घाबरू नये, उलट त्यामधून यशस्वी होण्यासाठी आपण आणखी एक काय करावे याचा बोध घ्यावा. ह्याच्यासाठी हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा, दुसऱ्याच्या सांगण्यावर खचू नका. स्वतःवर पूर्ण विश्वास आहे, स्वतःवर पिर पूर्ण विश्वास असला की कुठलीच गोष्ट अशक्य नाही. फक्त तुम्ही प्रयत्न करा. कोणी काही म्हणलं म्हणून तुम्ही ते सोडू नका. कोणी काही सांगितलं म्हणून ते तुम्ही करू नका. तुम्हाला तुमच्या मनाला जे योग्य वाटते ते तुम्ही करा. असं ह्या कथेतून बोध होता. जोवर तुम्हाला यश मिळत नाही तोवर त्या गोष्टी तुम्ही थांबवू नका. मग कुठली पण गोष्ट छोटी असो या मोठी असो, तुम्हाला जोपर्यंत यश भेटत नाही तोवर तुम्ही थांबवू नका. ह्याच कथेचा असा बोध होता एका साधू महाराजा. कशी वाटली कथा मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. नवीन कथेमध्ये भेटू तर बाय. ओम नमः शिवाय. जय बाळूमामा.